indrayanichapasaydan, पाच ऑगस्टः विद्याव्यासंगाची वेबसाईट. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर, अभिवाचक केतकी पोफळी काटे. वाचनाच्या शिशिर पानगळीच्या अटीवरच नवीन पुस्तकांची वसंत पालवी फुटत असते आजकाल. आपल्या प्रथम आवृत्तीचा प्रकाशन दिनांक हाच आपला निवृत्ती दिनांक हे कटुसत्य पचवलेलं असतं या पालवीनं. ग्रंथालयाच्या बंद शोकेसमध्ये वाळवी लागेपर्यंत जन्मठेप भोगण्याचं प्राक्तन आधीच मान्य असतं पुस्तकांच्या पानगळीला. तरीही मावळलेल्या वाचनोदयाची आतुरतेनं वाट पाहत असतो पुस्तकातला प्रकाश. ग्रंथसंग्रहालय होत चाललेल्या ग्रंथालयाचं वाचनालय होईल कधीतरी अशी खोटी आशा असते पुस्तकांना. आशा पुस्तकांना सुद्धा जगवते. वाचकांची वाट पाहत झोप उडालेली पुस्तकं दिवा स्वप्नात गुंग होतात. दिवा स्वप्नातल्या वाचकांच्या गर्दीला बिचकतात. हे दिवा स्वप्न तर नाही ना, याची खात्री स्वतःला चिमटा घेऊन करतात. हे दिवा स्वप्नच होतं याची खात्री होते आणि मग बंद कपाटातल्या कपाटात कुडत राहणं एवढंच हाती उरतं नवीन पुस्तकांच्या. जुनी पुस्तके मात्र अभ्यास, वाचन, विद्याव्यासंग यांच्या सुवर्ण काळाच्या सुगंध स्मृतीत हरवून गेलेली असतात. त्यांच्या आठवांच्या साठवात ठासून भरलेलं असतं व्रतस्थ वाचकांनी शब्दाशब्दामधल्या भावसागरात खोल डूब घेत शोधलेलं अलौकिक भावसौंदर्याच्या विविधतेनं नटलेलं वन. या वनाची अथक धुंडाळणी करत शोधलेले विविधमधले एकात्म आत्मीय संदर्भ दुवे. या संदर्भ दुव्यांच्या चिंतनडोहात सूक्ष्म डूब घेत शोधलेली विचारमौक्तिकं. या विचारमौक्तिकांशी अखंड वादसंवाद साधत निर्माण केलेलं नवीन सर्जनशील विचारवैभव. या विचारवैभवाच्या अद्भुत मांडणीतून प्रत्ययाला येत असलेली त्या व्रतस्थांची नवनवोन्मेषशालिनी प्रतिभा आणि या प्रतिभेतून अधोरेखित होणारा त्यांचा गाडा विद्याव्यासंग. या विद्याव्यासंगामुळं कृतार्थ झालेला महामहोपाध्याय, विद्यावाचस्पती, न्यायतीर्थ, काव्यतीर्थ अशा तीर्थस्वरूप पदव्या. जुन्या पुस्तकांना हे सगळं भव्य दिव्य आठवताना त्या भव्यत्वाचा, दिव्यत्वाचा पुन्हा प्रत्ययाला स्पर्श केल्यासारखा वाटतो आणि मग उगाच त्यांनाही खोटी आशा लागते हे शल्य बोथट होण्याची. तो काळ इंटरनेटचा नव्हता, पण आपापल्या व्यासंगाविषयी तयार वेबसाईट असणारी तीर्थस्वरूप विद्वान विचारवंत मंडळी त्या काळी होती. आजच्या वेबसाईट या संकल्पनेचं मूळ त्यांच्या अथक अविश्रांत ज्ञान साधनेत सापडतं. त्यांच्यासमोर एखादी शंका क्लिक करण्याचा अवकाश की त्यांच्या वाघगंगेला महापूर यायचा आणि त्या महापुरात पुढच्याही शंका वाहून जायच्या. असा अनुभव पुन्हा पुन्हा घ्यावासा वाटायचा आणि त्या तपस्वी ज्ञानसाधकांना तो घ्यावासा वाटायचा.
महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार ही महाराष्ट्रानं अनुभवली प्राचीन मराठी साहित्य व मराठ्यांच्या इतिहासाच्या विद्याव्यासंगांची जिवंत वेबसाईट. आजची त्यांची जयंती अशा विद्याव्यासंगाच्या जिवंत वेबसाईटच्या निर्मितीसाठी प्रेरक ठरावी. मात्र नव्या वेबसाईटनं महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार ही वेबसाईट लक्षात ठेवावी, त्यांची जयंतीही लक्षात ठेवावी आणि पाच ऑगस्ट अठराशे नव्वद हा त्यांचा जन्मदिनांकही लक्षात ठेवावा.